सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्र सुरू आहे. नवरात्रीत आपल्या कुलदेवीची यथाशक्ती देवी आईची ओटी भरायची असते. ती ओटी केव्हा भरावी, कोणी भरावी, ओटी कशी व कधी भरावी, कितव्या माळेला भरावी, ओटी भरताना मंत्र स्तोत्र काय बोलून देवी आईची आपल्या कुलदेवी आईची ओटी भरायची आणि ओटी कोणी भरू नये, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आई माऊली उदो उदो किंवा तुमच्या कुलस्वामिनीचं नाव लिहायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहिल्यांदा नवरात्रीत आपल्या कुलदेवीची यथाशक्ती ओटी भरणं म्हणजे काय, तर यथाशक्ती म्हणजे ज्या वस्तू ओटीत असणं खूप गरजेचं असतं त्या वस्तू घेऊन आणि मनापासून हृदयापासून ओटी भरणं त्याला यथाशक्ती ओटी भरणं असं म्हणतात. प्रत्येक महिला आपल्या कुलदेवीची यथाशक्तीच ओटी भरत असते आणि भरायलाच हवी. तर स्त्रियांनीच देवीची ओटी का भरावी, तर जगाची उत्पत्ती करणारी जगज्जननी आई अंबाबाई संपूर्ण विश्व हे स्त्रीमध्ये सामावलेलं आहे आणि म्हणून स्त्रियांनी जगज्जननीची, आपल्या आईची, आपल्या कुलदेवीची ओटी भरायची असते. हे सौभाग्य आपल्या स्त्रियांना आपल्याला या विश्वाने आपल्या माऊलीने दिलेलं आहे आणि हे खूप मोठं सौभाग्याचं सौभाग्याची गोष्ट आहे की आपण आपल्या देवी आईची ओटी भरू शकतो. म्हणून आपल्या आपण स्त्रिया जगाच्या माऊलीची देवी आईची ओटी भरत असतो. आणि चैत्र चैत्र नवरात्री असेल, अश्विन नवरात्री, या दोन नवरात्रीत तरी आपल्या कुलदेवीची ओटी भरायलाच हवी. तुमचं मूळ स्थान जर देवी आईचं मूळ स्थान तुमचं जवळ असेल तर मी म्हणेल या नवरात्रीत नक्की ओटी भरून या. आणि नाहीच जमलं तुम्हाला, गर्दी असते, लेकरं बाळांना घेऊन जायला नाही होत, एवढ्या नवरात्रीत खूप गर्दी असते, तर मग आपण घरात घट बसवत असतो, मंगल कलश, नंदादीप, आपण आपल्या कुलदेवीची यथाशक्ती, यथाशक्ती म्हणजे मनाने श्रद्धेने केलेली कुठलीही गोष्ट कुलदेवीची ती यथाशक्तीच असते आणि आपण यथाशक्ती आपल्या कुलदेवीची घरात सेवा करत असतो. तर आपण घरात जरी देवी आईची यथाशक्ती ओटी भरली तरीही चालते, देवी आई भरभरून कृपा करते. एखादी स्त्री जेव्हा माहेरी जाते किंवा आपल्याकडं जरी कुणी स्त्री आपल्या घरी आली तरी पण आपण तिची ओटी भरूनच पाठवण करत असतो. आपली जवळची स्त्री एखादी कोणी मैत्रीण असो, बहीण असो, कुणी पण आई जरी आली आपल्या घरी किंवा आपण आईच्या घरी गेलो तर आई आपल्याला खाली हात पाठवत नाही. म्हणून आपल्या घरी नऊ दिवस घटी बसलेल्या सूक्ष्म स्वरूपी आपल्या कुलदेवीची ओटी आपल्याला भरायची आहे आणि ओटी आपल्याला नऊ दिवसाच्या आत म्हणजे घट उठवण्याची वेळ येण्यापूर्वी आपल्याला देवी आईची ओटी भरायची असते. ओटी भरायची माळ कुठली, तर ओटी सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तीन दिवसात अवश्य भरावी. तसं तर नऊ दिवस स्त्रियांनी देवी आईची ओटी भरणं शुभ सौभाग्यवर्धक मानलं जातं. आपल्याकडं जरी घट बसवलेले असतील आणि नसल बसवले तरी पण आपण देवी मंदिरात नऊ दिवसात जेव्हा पण जातो देवी आईची ओटी भरतोच. नऊ दिवस ओटी भरणे हे अत्यंत शुभ फलदायी ठरत असते. देवी आईची भरभरून आपल्यावर कृपा होत असते. आता काहींना म्हणजे सर्वांनीच ओटी केव्हा भरायची, तर या अकरा तारखेला दोन हजार चोवीसमधील अष्टमी आणि नवमी या दोन तिथी एकत्र आलेले आहे आणि त्या सोन्यासारखा शुक्रवारचा दिवस आलेला आहे. महिलांनो, या दिवशी ओटी भरणं खूप शुभ ठरणार आहे. तसं तर नऊ दिवस आपल्यासाठी आणि देवी आईसाठी शुभच आहे. तर या नऊ दिवसात केव्हाही ओटी भरा, पण अष्टमी आणि नवमीला ओटी भरली तर अतिशय उत्तम. तर या अकरा सप ऑक्टोंबर दोन हजार चोवीसला शुक्रवार रोजी नवमी आणि नवमी आणि अष्टमी या दोन तिथी एकत्र आलेल्या आहे. या दिवशी ओटी भरणं शुभ ठरणार आहे. तुम्ही या दिवशी ओटी भरायची आहे. आपण जेव्हा आपल्या घरातील कुलदेवीची ओटी भरतो तेव्हा आपण सप्तमी अष्टमीला भरणे योग्य असते. देवीची ओटी कोणी भरू नये आता ते जाणून घ्या. देवी आईची ओटी कोणी भरू नये, तर ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांनी देवी आईची ओटी भरू नये, कारण देवीनेच तुमची सौभाग्य आहे तुमचं. देवी आईने स्वतः तुमची ओटी भरलेली आहे. तुमच्या ओटीत एक जीव जन्म घेत आहे, बाळ तुमच्या पोटात वाढत आहे. तुम्ही पहिल्या महिन्यापासून ते डिलेवरी होऊन तुमचं बाळंतपण होऊन सव्वा महिना होतोर देवी आईची ओटी भरू शकत नाही तुम्ही. म्हणून गर्भवती महिलांनी आणि बाळंतीण महिला ज्या सव्वा महिना झालेला नाही आहे तोपर्यंत तुम्ही ओटी भरू नका. हा, तुम्ही बाळंतीण झालेले आहात आणि तुम्हाला दीड एक महिना झालेला आहे बाळ जन्माला येऊन, मग तुम्ही ओटी भरू शकता. सव्वा महिना जाऊ द्या आणि मग तुम्ही ओटी भरू शकता. फक्त गर्भवती महिला, तुम्हाला कळलंच आहे नुकतं की तुम्ही प्रेग्नेंट आहात तर तुम्ही ओटी भरू नका. तुम्ही म्हणजे न तुमचे नऊ महिने बाळ जन्माला येऊस्तोर आणि तुम्हाला सव्वा महिना बाळंतपणाला सव्वा महिना होस्तोर देवी आईची ओटी काय कुणाचीच घरी कोणी आलं तरी पण ओटी भरू नका आणि देवी आईची पण ओटी भरू नका. आता आपण नवरात्रीत देवीच्या वेगवेगळ्या मंदिरात जाऊन देवी आईची ओटी भरत असतो. घरात कुलदेवीची ओटी मात्र आपण भरणं राहून जातं. काही वेळा खरंच असं होतं की आपण प्रत्येक मंदिरात जातो देवी आईच्या दर्शनाला आणि तिथं जाऊन बाहेरून ओटी घेतो, देवी आईची ओटी ओटी भरत असतो यथासांग.
पण घरात आपण घट मांडलेले असतात. घट मांडलेले असू द्या किंवा नसू द्या, तरी पण प्रत्येक लक्ष्मीचं घरातील स्त्री ही लक्ष्मी असते आणि आपल्या घरात साक्षात या जगाची अंबाबाई माता जननी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात घटात बसलेली असते. आपल्याकडं तुमच्याकडं टाक असू द्या, फोटो असू द्या, तरी पण ती तुमच्या घरात आलेली आहे नऊ दिवस, तर तिला नऊ दिवस तसंच राहू देऊ नका. तिची ओटी भरून तुम्हाला दसऱ्याला तिची पाठवणी करायची आहे. म्हणून तसं खाली हात देवी आईला कधीच धाडू नका, तिची ओटी भरायची आहे. आपण असा विचार करतो जेव्हा देवीच्या मूळ स्थानी जाऊ तेव्हा देवी आईची तिथे जाऊन ओटी भरू, पण तसं नाही. आपण नऊ दिवस देवीला घटात बसवलेले आहे. नऊ दिवस आपली कुलदेवी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत आहे आणि म्हणून देवी आईची आपल्याला सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला ओटी भरायची आहे. तुम्ही जर नवरात्रीत तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन ओटी भरत असाल तर हे तुमचं सौभाग्य समजा. आणि जर तुम्हाला जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरात देवी आईची ओटी भरली तरी चालेल. आता ओटीसाठी काय सामान घ्यायचं आहे, कोणत्या वस्तू गर गरजेच्या आहे ते जाणून घ्या. त्यासाठी तुम्हाला एक का काठापदराची जरीची काठ असलेली साडी घ्यायची आहे. यथाशक्ती जरीचे काठ असलेली साडी घ्या. जराशी महाग मिळाली, आपण आपल्याला साडी घेतो, देवी आईला सुद्धा एक छानशी साडी घ्यायची आहे. जरीचा काठ बघून घ्या साडीला आणि त्याबरोबर खण घ्यायचा आहे. जरीच्या काठाची साडी जर घेतली यामुळे देवीतील सात्विक लहरी वर्षभर आपल्या घरात वास करतात आणि या लहरींमुळे आपल्या घरात सकारात्मकता येते, आपल्या घरात आनंद आरोग्य निर्माण होतो आणि पैसा लक्ष्मी टिकून राहते. म्हणून महिलांनो, जरीची काठ असलेली आपल्याला साडी घ्यायची आहे. तुम्ही हिरव्या रंगाची साडी घेतली अतिशय उत्तम. पिवळा कलर घ्या, लाल कलर घ्या, तुम्हाला जो कलर आवडत असेल तो नक्की घ्या. हिरवा कलरची साडी देवी आईला अतिशय प्रिय आहे. म्हणजे सगळेच कलर नवरात्री सगळेच कलर देवी आईला अतिशय प्रिय असतात. तुम्हाला जो कलर आवडेल ना देवी आईसाठी त्या कलरची साडी ब्लाऊज पीस नक्की घ्यायचा आहे. त्याचबरोबर जरीचे काठ असलेली साडी, ब्लाऊज पीस, खण, नारळ अवश्य घ्या. तांदूळ तांदूळ अख्खेच घ्यायचे आहे, तुकडा वगैरे तांदूळ घेऊ नका. देवी आईची आपल्याला सेवा आहे ही न म्हणजे ओटी भरतो आहे. देवांच्या कुठल्याच गोष्टी करताना तुकडा तांदूळ घेऊ नका, अख्खे तांदूळ घ्यायचे आहे, तांदूळ घ्यायचे आहे. नारळाची शेंडी देवीकडे यायला हवी अशा पद्धतीने नारळ आधी खणावर किंवा साडीवर ठेवून घ्यायचा आहे. नारळावर वेणी गजरा अर्पण करायचा आहे. खारी, खोबरं, बदाम, एक हळकुंड अशी तुम्हाला बाजारात पुडी मिळून जाईल, ती पुडी घेतली किंवा घरात ह्या गोष्टी असतील तुमच्याकडं तुम्ही त्या ठेवल्या तरी चालेल. ह्या गोष्टी अवश्य ओटीत ठेवायच्या आहे आणि मग तुम्हाला सात शृंगाराच्या वस्तू ओटीत ठेवायच्या आहे. मणी मंगळसूत्र, नथ, हार, हळदी कुंकू, काचेच्या बांगड्या, हिरव्या काचेच्या बांगड्या खूप महत्त्वाच्या असतात, त्याशिवाय ओटी अपूर्ण आहे. लिपस्टिक, पावडर, नेलपेंट, काजळ डबी, आरसा, कंगवा, सहा शृंगाराच्या वस्तू ओटीत अवश्य ठेवा. म्हणजे महिलांनो, तुमच्याकडं जेवढ्या असतील ना सात शृंगाराच्या तेवढ्या वस्तू अवश्य ठेवा. खास करून ओटीत साडी, खण, नारळ, वेणी, काचेच्या बांगड्या, तांदूळ, खारीक, बदाम पुडी, यथाशक्ती दक्षिणा. महिलांनो, दक्षिणा अकरा रुपये का होईना किंवा एकवीस रुपये का होईना, आपल्या कुलदेवीची ओटी भरताना एकवीस रुपये, अकरा रुपये यथाशक्ती दक्षिणा नव नक्की ठेवा. गूळ फुटाणे ठेवा. देवीच्या ओटीत ठेवायचा तो म्हणजे गोड पानाचा विडा किंवा तांबूल. या गोष्टीशिवाय, या वस्तूशिवाय, पानाचा विडा किंवा तांबूल याशिवाय तुमची ओटी अपूर्ण आहे. देवीला विडा तांबूल अतिशय प्रिय आहे. आपण ओटीत सर्व साहित्य घेतो पण पानाचा विडा तांबूल ठेवायला विसरतो. आपण कुठल्याही मंदिरात जा, रेणुका मंदिरात जा, रेणुका मातेच्या मंदिरात जा, देवी व वणीला जा तुम्ही सप्तशृंगी मातेच्या गडावर, तिथंसुद्धा देवी आईच्या तोंडात पानाचा विडा तुम्हाला दिसेलच. बघा, विड्याशिवाय आई म्हणजे संतुष्ट होत नाही. म्हणून आपल्या ओटीत महिलांनो पानाचा विडा तांबूल नक्की ठेवा. तुम्ही घरी बनवला तरी चालेल किंवा तुम्ही एखाद्या पान स्टॉलचं दुकान असेल तिथून जाऊन बनवून घेतला तुम्ही तरीही चालेल. म्हणून ओटीत एक विडा अवश्य ठेवायचा आहे. तुमची ओटी भरण्याचे सेवेचे फळ तुम्हाला मिळेल. म्हणून ओटी भरताना आईला पानाचा विडा अर्पण करा. ओटी भरताना ओटीला साहित्याला खास करून नारळाला हळदी कुंकू वाहून घ्यायचं. ओटी छान आधी ताटात ठेवायची. ओटी भरताना घाई करू नका. आपण मंदिरात वगैरे घाईघाईत ओटी भरतो, पण आपल्या घरात जेव्हा ओटी भराल ना महिलांनो, अगदी शांततेत भरा. सकाळी भरली तरी चालेल, संध्याकाळी भरली तरीही चालेल, दोन्ही वेळेला तुम्ही ओटी भरू शकता. ओटी भरताना तुमचा पदर किंवा ओढणी तुमच्या डोक्यावर घ्यायची आहे. तशी ओटी भरू नका, आपलं डोकं झाका आणि मग देवी आईची ओटी भरायची आहे. ओटीच्या सर्व साहित्याला आणि स्वतःला सुद्धा आधी स्वतःच्या कपाळी कुंकू हळद लावा, ओटीच्या साहित्याला हळदी कुंकू लावा, देवीच्या चरणी हळदी कुंकू अक्षता अर्पण करा, एखादं फूल अर्पण करा आणि संपूर्ण ओटीच्या साहित्याला हळदी कुंकू अर्पण करून ओटीचे संपूर्ण ताट आपल्या छातीशी, हृदयाजवळ आपल्या डाव्या बाजूला छातीशी लावायचं आहे. नवार्णव मंत्र जेवढ्या वेळा जपता येईल तुम्हाला, अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा हा मंत्र जपा किंवा ओम कुलदेवताय नमः ओम कुलदेवताय नमः किंवा तुमच्या कुलदेवीचा जो मंत्र जपत असाल महिलांनो, रोज आधी माऊली उदो उदो बोलून जरी तुम्ही छातीशी धरून ओटीचं सामान छातीशी धरून आईला प्रार्थना करा, आई तू माझ्या घरात सूक्ष्म स्वरूपात या नऊ दिवसात वास करत आहे, माझ्याकडून माझ्या कुटुंबियांकडून तुझ्या सेवेत चुकभूल झाली असेल क्षमा कर आणि माझ्या घर कुटुंबावर तुझी कायम अखंड कृपा राहू दे. कायम माझ्या लेकरा बाळांचं, माझ्या पतिदेवांचं, घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं कायम तू रक्षण कर. माझ्या घरात धनधान्य लक्ष्मीला कधी कमी पडू देऊ नको. माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. लेकरा बाळांची भरभरून प्रगती होऊ दे आणि सोन्यासारखं सुख माझ्या आयुष्यात, माझ्या घरादारात आम्हा सर्वांना मिळू दे, अशी प्रार्थना करून आपल्या देवी आईची ओटी आपल्याला ओटी भरायची आहे देवी आईला. तर त्याबरोबर तुम्हाला ही सेवा तर तुम्हाला नवार्णव मंत्राची करायचीच आहे ओटी भरताना. त्याचबरोबर तुम्ही ओटी भर भरल्यावर सुद्धा एक वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करायचं आहे. नवार्णव मंत्राची एक माळ करा, सिद्ध कुंजिका स्तोत्र एक वेळा पठण करा किंवा ललिता स्तोत्र पठण केलं तुम्ही तरीही चालेल. सेवा करणं महत्त्वाचं आहे. तुम्ही किमान एकवीस वेळा तुमच्या कुलदेवीचा मंत्र जपला तरीही खूप होईल. ज्या दिवशी देवीला आपण निरोप देणार त्याच्यात एक ते दोन दिवस आधी तुम्हाला ओटी भरायची आहे. त्याचबरोबर ओटीचं ताट देवी आई जवळ ठेवताना तीन वेळा ती ओटी तीन वेळा घटाला स्पर्श करायचा आणि मगच देवी समोर घटासमोर ते ताट ओटीचं ताट ठेवायचं आहे आहे. आता समजा ओटी भरली तुम्ही आणि आता त्या ओटी घरात भरलेल्या ओटीचं काय करायचं, तर देवीच्या देवी आईला वेणी अर्पण केलेली ती तुम्ही तुमच्या डोक्यात माळू शकता. आणि जी ओटी असेल तुम्ही जवळच्या एखाद्या मंदिरात ठेवून आला तुमच्या कुलदेवीचं नाव घेऊन तरीही चालेल महिलांनो. किंवा समजा तुम्हाला ते ओटीचं सामान तुम्ही स्वतः वापरलं काही हरकत नाही, आपण लेक आहोत आपल्या देवी आईची, त्या माऊलीचं सर्व साहित्य तुम्ही वापरू शकता. तुम्ही साडी वापरू शकता, ब्लाऊज पीस वापरू शकता, नारळ वापरू शकता. वाटल्यास नारळ तुम्ही देवी आईचं नाव घेऊन विसर पाण्यात विसर्जन केलं किंवा एखाद्या मंदिरात ठेवून आला तरीही चालेल. बाकीचे सर्व साज शृंगाराच्या वस्तू तुम्ही स्वतः पण वापरू शकता किंवा तुमच्या इथे एखादी सवाशीण स्त्री असेल, सरळ ती ओटी त्या सवाशीण स्त्रीला संपूर्ण ओटी देऊन टाकली तरी काही हरकत नाही. किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव घेऊन तुमच्या घराजवळील एखादं देवी मंदिरात ती ओटी अर्पण करून या. तुमची मूळ स्थानी देवी आईची ओटी भरल्याची सेवा तुम्हाला तर अशा पद्धतीने आपल्याला आपल्या कुलदेवी आईची घरात ओटी भरायची आहे. तुम्ही मंदिरात पण ओटी भरत असाल तर अशाच पद्धतीने एका ताटात नीट ओटी काढायची, छातीजवळ घ्यायची आणि ओटीत आपल्या जे देवी आईला बोलायचं आहे, प्रार्थना करायची आहे ती बोलून घ्यायची आणि मग देवी आईला ओटी अर्पण करायची असते. फक्त ओटी गर्भवती महिलांनी भरू नका. ज्यांचे लग्न ठरलेले असेल, तुमचा साखरपुडा झालेला असेल, एंगेजमेंट झालेली असेल, त्या मुलींनीसुद्धा ओटी भरण्याचा तुम्हाला हक्क आहे. तुम्ही देवी आईची ओटी घरात किंवा मंदिरात भरू शकता. बाकी आपण सर्व स्त्रियांनी अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने ओटी यथासांग ओटी आपल्याला भरायची आहे. सर्वात मोठी प्रभावी सेवा आहे आपल्या कुलदेवीची. आपण नऊ दिवस तिला घटी बसवलेला आहे. आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात ती वास करत आहे. आपण नंदादीप लावला आहे देवी आईच्या नावाने. आपण मंगल कलश स्थापना केली आहे. कुणी कुणी घरात घटस्थापना. तर देवी आईची आपण या नऊ दिवसात एवढी सेवा करत आहोत, मग देवी आईची ओटी भरणं खूप गरजेचं आहे. महिलांनो, यथाशक्ती ओटी नक्की भरा. साधी सोपी तुम्ही खणा नारळाची ओटी भरली तरीही चालेल, पण त्या खणाला सुद्धा थोडासा जरीचा काठ आहे असा बघून तुम्ही एखादा खण आणला तरीही चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.